हॅलो फ्रेंड्स, आज आपण टेन्सला सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये पहिला आहे simple present tense, साधा वर्तमान काळ. त्यामध्ये पहिला पॉईंट आहे विधानवाचक होकार. त्याचा फॉर्म्युला कर्ता प्लस एम is R. त्यामध्ये आय असल्यास एम घ्यावे, we, you, दे व अनेकवचनी नामे असल्यास आर घ्यावे, ही, शी, इट व एकवचनी नाम असल्यास इज घ्यावे. म्हणजे ज्यावेळेस फर्स्ट पर्सन असते, याच्या आधी जसा ज्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय first person, second person, third person, त्यानुसार फर्स्ट पर्सन I, त्यावेळेस एम घ्यावे, we, you, दे व अनेकवचनी नाम असल्यास आर घ्यावे, तसे ही, शी, इट त्यावेळेस इज घ्यावे. आता एक्झाम्पलसाठी I am, इथं आय आहे, त्याच्यानंतर एम घेतलंय, मी आहे, हे एकवचनचं उदाहरण झालंय. I am हे एकवचनचं उदाहरण. तसेच अनेकवचनसाठी वी आर, इथं अनेकवचन वी आहे, त्यामुळे आपण इथं आर घेतलाय. एकवचनसाठी I am घेतलाय, अनेकवचन वी आर घेतलाय. तसेच यू आर, हा जो यू आहे त्याला एकवचनमध्ये पण यू आणि अनेकवचनमध्ये पण यूच, म्हणजे यू आर तर तू आहेस आणि यू आर तुम्ही आहात. ही, शी, इट या तिन्हीसाठी इज घ्यावं लागते. उदाहरणार्थ he is तो आहे, शी इज ती आहे, it is ते आहे, आणि त्याचं अनेकवचन करताना they are म्हणजे ते किंवा त्या किंवा ती आहेत, हे अनेकवचन आहे, त्यावेळेस दे नंतर आर वापरायचं. For example, I am an engineer, me engineer आहे. We are in Nagpur, आम्ही नागपुरात आहोत. You are there, तू तेथे आहेस किंवा तुम्ही तेथे आहात. He is rich, तो श्रीमंत आहे. She is Monica, ती मोनिका आहे. The book is on the table, पुस्तक टेबलावर आहे. किंवा they are our friends, ते आमचे मित्र आहेत. तर यामध्ये आपण बघितलंय आय नंतर ॲम वापरलाय, वी नंतर आर वापरलाय, यू नंतर आर वापरलाय, ही नंतर इज, शी नंतर is, the book नंतर इज आणि दे नंतर आर वापरलाय.
Simple present tenseमध्ये दुसरा भाग आहे विधानवाचक नकार. त्याचा फॉर्म्युला आहे कर्ता plus am is are plus not. उदाहरणार्थ एक वचनमध्ये I am not, अनेक वचनमध्ये we are not. एक वचनमध्ये you are not, तू नाहीस. अनेक वचनमध्ये पण you are not, तुम्ही नाहीत. तसेच he is not, तो नाही. She is not, ती नाही. It is not, ते नाही. आणि अनेक वचनमध्ये they are not, ते, त्या, ती नाहीत. For example, I am not an engineer, me engineer नाही. We are not in Nagpur, आम्ही नागपुरात नाही. You are not there, तू तेथे नाहीस किंवा तुम्ही तेथे नाहीत. He is not rich, तो श्रीमंत नाही. She is not Monica, ती मोनिका नाही. The book is not on the table, पुस्तक टेबलावर नाही. They are not our friends, ते आमचे मित्र नाहीत. तर आपण बघितलं या सर्व वाक्यामध्ये नॉट हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे तो नकार आहे, विधानवाचक नकार. यामध्ये नॉट हा शब्द वापरला जातो. Simple present tenseमध्ये तिसरा पार्ट आहे प्रश्नवाचक होकार. याचा फॉर्म्युला आहे ॲम is R plus कर्ता नंतर क्वेश्चन मार्क. याच्या आधी आपण बघितलं कर्ता आधी येत होता, नंतर ॲम is R. आता ॲम is R आधी येणार, नंतर कर्ता येणार आणि लास्टला क्वेश्चन मार्क. उदाहरणार्थ एम आय, मी आहे का, हे एक क्वेश्चन झालं. अनेक क्वेश्चनमध्ये आर वी, आम्ही आहोत का. तसेच आर यू, तू आहेस का. Is he, तो आहे का. Is she, ती आहे का. Is it, ते आहे का. Are they, ते आहेत का. ही झाली प्रश्नवाचक होकारची उदाहरणे. याच्यानंतर सिम्पल प्रेझेंट tenseचा पार्ट आहे प्रश्नवाचक नकार. याची सुरुवात पण ॲम is R यांनी होते. यामध्ये नॉट वापरून क्वेश्चन मार्क दिला जातो. याचा formula am is are plus कर्ता प्लस not आणि लास्टला क्वेश्चन मार्क. उदाहरणार्थ एम आय not, मी नाही का. आर we not, आम्ही नाहीत का. आर you not, तू नाहीस का. Is he not, तो नाही का. Is she not, ती नाही का. किंवा are they not, ते नाहीत का. ही झाली प्रश्नवाचक नकारची उदाहरणं. तर मित्रांनो, हा होता simple present tense. आज आपण सिम्पल प्रेझेंट tenseबद्दल माहिती घेतली. त्याच्यामध्ये 4 पार्ट याची पण आपण माहिती घेतली. तर हे काही समजलं नसेल तर कॉमेंटमध्ये विचारू शकता, त्याचं मी उत्तर देईल. उद्या आपण बघू पास्ट tense. Thank you.